Preview, preview.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रायगड जिल्हा महिला सरचिटणीसांच्या घरी आढळला घोणस साप. सर्पमित्र के टी शिर्के यांनी दिले घोणस जातीच्या सापाला जीवदान. नागोठणे रोशन पत्की. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला सरचिटणीस तथा कडसुरे ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या सौ आशाताई रंजन शिर्के यांच्या निवासस्थानी होली एंजल स्कूल नागोठणे यांच्या शेजारी सकाळी ठीक साडेसात वाजता घोणस जातीचा विषारी साप आढळून आला. नागोठणे येथील सर्पमित्र केटी उर्फ किशोर शिर्के यांनी त्या सापाची जंगलात सुखरूप सुटका केली. त्याबद्दल त्यांचे नागोठणे परिसरात विशेष कौतुक होत आहे. आशाताई शिर्के या सकाळी देवपूजेसाठी आपल्या बंगल्यात असणाऱ्या बागेतील फुले काढण्यासाठी गेल्या असता त्यांना साप सदृश्य काहीतरी दिसले. त्यांनी तात्काळ सर्पमित्र के टी शिर्के यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क करून पाचारण केले. त्यांनी आपल्या बागेत ज्या पद्धतीने साफसफाई ठेवली आहे त्याबद्दल सर्पमित्र के टी शिर्के यांनी त्यांचे विशेष कौतुक केले व सर्वांना आपल्या घराशेजारील परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून पाल उंदीर आपल्या घरात येणार नाहीत व त्यांना पकडण्यासाठी त्यांच्या मागून कोणतेही सर्प आपल्या घरात येणार नाही, असे आवाहन देखील यावेळी सर्पमित्र शिर्के यांनी केले. हा घोणस जातीचा साप झाडाच्या पाठीमागे लपला असताना त्याला मोठ्या शितापीने सर्पमित्र के टी शिर्के यांनी पकडून त्याला जंगलात त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिले.